मैत्रिणींनो, आज आपण एक किलो बेसनाचे लाडू करणार आहोत. या लाडूला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. मस्त आणि गरगरीत दाणेदार गोल झालेले आहेत. बेसनाचे लाडू म्हटले की बऱ्याच महिलांच्या अनेक तक्रारी असतात की रेलतात, बसतात, टाळ्याला चिकटतात. तर असे होऊ नये म्हणून मी इथे भरपूर साऱ्या टिप्स सांगणार आहेत.
तर आपण इथे बेसन भाजण्यासाठी खोलगट आणि जाड बुडाची कढई घेणार आहोत. बेसन पीठ तर याने काय होते, बेसन पीठ आतपर्यंत खमंग असे भाजले जाते. घेतलेल्या तुपापैकी इथे तूप टाकून घेणार आहे. हे नीट मिक्स करून घ्यायचे आहे. काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. या बेसनाच्या झालेल्या गुठळ्या मोडून घेतल्यानंतर बेसन पीठ सतत असं हलवून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅसवर सतत असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आता या ठिकाणी दहा मिनिटे झालेले आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत तीस मिनिटे झालेली आहेत. ज्या काही गुठळ्या झाल्या होत्या त्या आपण मोडून घेतलेल्या आहेत. खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मी इथे आणखी तूप घालून घेत आहे. उरलेल्या तुपापैकी आणखी तूप घालून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता, बेसन पीठ कोरडे नसून तर बेसनाला ओलावा आला आहे. बेसन पीठ भाजताना थोड्या थोड्या गुठळ्या होतात, त्या मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही असे बेसन पीठ भाजून तर खमंग असा सुगंध यायला लागतो.
घ्याल ना.
सुरुवातीपासून इथे पन्नास मिनिटे झालेली आहेत आता, आणि आता इथे नव्वद टक्के बेसन आपलं भाजून झालेलं आहे. हे असं सतत असं हलवून घ्यायचं आहे. मस्त असं बेसन पीठ भाजून झालेलं आहे आपलं. सुंदर असा सुगंध येतो आणि तूप सोडलेलं आहे आता बेसनने. तर इथे शंभर टक्के बेसन भाजून झालेलं आहे. सुंदर असा खमंग सुगंध येत आहे. कलर पण खूप चेंज झालेला आहे. छान असा पिवळसर कलर आलेला आहे. आता आपल्याला हे बेसन पीठ पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
हे सर्व एकत्र मिक्स करून मी मोठ्या भांड्यात काढून घेणार आहे. खाली थंड करून घ्यायचे आहे. किमान अर्धा तास ठेवायचे आहे. पूर्णपणे फॅनखाली थंड करून घ्यायचे आहे आणि मगच पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. तर पूर्णपणे थंड झालेलं आहे हे मिश्रण. यामध्ये विलायची पावडर ॲड केलेली आहे, ती पण मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. आणि मग थोडी थोडी पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. दोन्ही हाताने हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. पण व्हायची शक्यता असते पिठी साखरेच्या, ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स करी टाकलेली आहे यामध्ये.
आपण इथे लाडू बनवायला सुरुवात करूया. असे हलक्या हाताने लाडू बनवून घ्यायचे आहेत. असा गोल आकार द्यायचा आणि जे काही ड्रायफ्रूट्स आहे ते तुमच्या आवडीनुसार इथे खोसून घ्यायचे. तर मी हे सर्व लाडू बनवून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.